गाव काकडशिवनी. जज कमिटी गावात आली. गावाने केलेल्या उपचारासंदर्भात माहिती घेत गेलेत. गावाने केलेली LBS बघायला समिती पोहोचली. LBS जवळ एक गाय अंतिम श्वास टाकत असल्याचे समितीला लक्षात आले. समिती सदस्यांनी आपलं काम तर LBS मोजायचं आहेच आणि गावकऱ्यांनी सुद्धा ते काम लक्षात घेतलं, परंतु या गाईचं संरक्षण व्हावं, कारण गाईचा कान हलला हो. जसं कान हलला ना तशीच मानसुद्धा हलली आणि मृत घोषित करण्याच्या पूर्वीच गाय जिवंत असल्याचं टीमला लक्षात आलं. टीमचे राहुल सर सोबतची सगळी मंडळी एकत्र आली आणि नाल्यामधून गाय कशी जमिनीवर आणता येईल, तिला चांगल्या पद्धतीने कसं ठेवता येईल यासाठी धडपड झाली. खरंच सत्यमेव जयते वॉटर स्पर्धेअंतर्गत गाव पाणीदार झालंच, पण त्याही पलीकडे गावाला माणूस समजला आणि माणसाला माणसाचे कर्तव्य समजले, ते या काकडशिवनीतून आपल्याला जाणवता येईल. माणुसकीचं एक चांगलं उदाहरण पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून ग्राम काकडशिवनीत पाहायला मिळालं. तालुका कारंजा, जिल्हा वाशिम.